Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
गजानन माध्यमिक विद्यालय तडखेले येथे वड, पिंपळ, करंज, कडुलिंब या प्रजातींचे वृक्ष लागवड करून वृक्षारोपण. गजानन प्राथमिक विद्यालय तडखेले येथे अमृत वृक्ष आपल्या दारी, झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवण्यात आला. सामाजिक वनीकरण विभाग नांदेड, वन विभाग देगलूर, मान्य श्री SB Chavan, विभागीय वन अधिकारी नांदेड, SU Jadhav, सामाजिक वनरक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली GS Panpatte, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण देगलूर अंतर्गत एक पेड माँ के नाम, अमृत वृक्ष आपल्या दारी, झाडे लावा झाडे जगवा गजानन माध्यमिक विद्यालय तडखले येथील परिसरात शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, विद्यार्थी व कर्मचारी, सामाजिक वनरक्षक देगलूर यांच्या उपस्थितीत वड, पिंपळ, करंज, कडुलिंब या प्रजातीचे वृक्ष लागवड करून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी AS Tembhurni वनपाल, DL Sangvikar वनरक्षक, GR Suryavanshi, RG Sonkamble इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी बाबाराम कदम सह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.